ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भूषण गवई यांच्यावरच्या हल्ल्याचा घोर निषेध- अतुल लोंढे. कुठेतरी देशात भाजपा प्रणित सरकारने वातावरण निर्मित केलं, त्यामुळे धार्मिक, सामाजिक, जातीय, राजकीय तेढ निर्माण झाली. त्याचा सुद्धा हा परिपाक असू शकतो. आपण कोणत्या दिशेने घेऊन चाललो आणि कसा देश बनवला हे मोदी आणि शहांनी विचार करण्याची गरज आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याविषयी राष्ट्रीय काँग्रेस प्रवक्ता अतुल लोंढे यांनी घोर निषेध केला. पाहूया ते काय म्हणतात.
आम्ही या गोष्टीची घोर निंदा करतो. महाराष्ट्राला अतिशय आनंद होता की दुसरे व्यक्ती सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले आणि तेही दलित समाजाचे. हा शाहू फुले आंबेडकर यांनी जी सामाजिक चळवळ इतके वर्ष लढल्या गेली आणि संविधानातून जे अधिकार आले त्याचा विजय होता. कुठंतरी ज्या पद्धतीचं वातावरण या देशामध्ये भाजप प्रणित सरकारने केलं आणि त्याच्यामुळे धार्मिक, सामाजिक, जातीय, प्रांतीय, भाषीय स्तरावर जी तेढ निर्माण झाली, जे मानसिक त्याचा सुद्धा हा परिपाक असू शकतो.
या झालं,
त्यामुळे आपण देशाला कोणत्या दिशेने घेऊन चाललो आणि कशा पद्धतीने देश बनवला हे मोदी आणि शहा यांना विचार करण्याची वेळ आहे.
आपण